हम्म?
शिरवाळा पडल्याशिवाय काढायचंच नाही ते.
काय?
ज्वारीच्या पापडाला.
हा, ज्वारीचे पापडच बोगा होणार ग.
नाही होत, वाळलं पाहिजे ना आतमध्ये पण.
खरं आहे तुझं पण.
छान झालं बघ.
हा.
छान झालं.
नाही, बुगा होण्याची आहे ग.
नाही होत रे.
हा, खरंच.
कसं बघा होय.
मला तुम्ही काय म्हणा बरं का, मला बायको लय भारी मिळली आहे का नाही हो?
हो.
आहे का नाही? बिझनेस आपला चालूच आहे का नाही, बंद आहे का? हसती वागीस तो काय?
काय झालं?
लय गोंडस हसतीय का? हा.
मग एवढं का आपलं हे वाढव घेताय पक माझं?
काय म्हणती मग?
काय नाही चाललं तर सांडगं घालायचं बसून बसून.
हा, सांडे घालाय चालू केले. टाका ऑर्डर मग.
हा.
कशी ऑर्डर टाकणार?
मिक्स डाळीचे सांडगे आहेत बघा.
हा.
ऑर्डर बाबा, आपला व्हॉट्सअप नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावन्न पस्तीस त्रेचाळीस. या व्हॉट्सअपला करा मेसेज घ्या.
आणि त्यात महत्वाचं म्हणजे आता उन्हाळा चालू आहे ताईसाहेब, दादासाहेब, भाऊसाहेब, काकासाहेब, पिता पितासाहेब म्हणजे पिता बरोबर तुम्ही आमच्या म्हणजे हाय बरोबर आहे का नाही?
हा. हा.
काकासाहेब आहे का नाही? असून द्या, टाका ऑर्डर तुम्ही.
काय सांडगं घेतलं तरी वर्षभर टिकत्या. ज्या दिवशी तुमच्या घरात भाजी नसतं तुम्ही पटकन करू शकता. कोण पाहुणा जर आला आणि घरात जर भाजीला नसेल तर लगेच करू शकता.
थोडक्यात मिळणारी. हा, थोडक्यात होणारी भाजी म्हणजे तर सांडग्याची खरं आहे.
हा, मटणाच्या भाजीपेक्षा भारी भाजी होती.
आणि त्यात घाटी मसाला नुसता तुम्ही कांदा लसूण टाकला का नाही, एकच नंबर मग.
तरी पण चांगले होत.
कारण का माहिती आहे का, बाकीच काय टाकायची गरज तुम्हाला पडणार नाही. कोथिंबीर टाकली संपला विषय वरनी.
आणि देशी डाळीच येतात मटके.
हम्म.
चाललेत बघा आता अशी घालती हा. सावलीला बसून घालते तर उन्हात ठेवायचे.
<coughs> ही सावली केली आपली साधी, तुम्ही बघू शकता. आणि अगोदरच केली ती
साधे पण लय भारी आहे. तुमच्या एशीला काय करायचं, एशी पे एशीला फेकं पाडल.
आहे का नाही?
मग काय.
आता घरात दम काढला असता का?
नसतं बाय, इथं आहे तेच बरं आहे आपलं.
असू द्या, ते विषय नाही काय बरं का. पण उन्हाळा चालू आहे आता, शेवाळ्या बी चालू करतोय आपण. तर कुरडया आहे का नाही, टाका ऑर्डर.
हा.
आणि तुम्ही म्हणसाल एवढं दादा कसं बनवणार तुम्ही? आपलं काय करायचं, जेवढे आपले ताईसाहेब आहेत त्या ज्यांनी ज्यांनी गेल्या वर्षी आठ ऑर्डर घेतले त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि ती घेणार आपल्याकडून डबल ऑर्डर. त्यांना तर देणं भाग आहे आणि नवीन कोणी येईल त्यांना बी देणं भाग आहे.
क्या है? हा, म्हणजे काय? कोण?
है की देऊ क्या? हा उधर है.
कशाला पाहिजे?
नहीं नहीं, लेके जाओ, उधर है, मैं लेके आया हूँ. ये इधर है.
दंगे नाही ती बोलत उसको.
नाही, त्यांच्या भाषेत त्यांचं ते.
कुराड बोलतात कुराड.
एक घाव दोन तुकडे, एक घाव तीन तुकडे, असं आहे त्याचं काम.
हे शेजारची हे का ते लिंबा झाड पाडलं,
जाऊ. तोडलं सगळं झालं का तोडून?
तोडून नाही, जिथं मोडं तिथं रांगवायचं गेलं ना मग ते तोडलं आणि एका साईडला घेतलं. आता ज्यावेळेस आपल्याला तोडून आणता येईल त्यावेळेस आणायचं. आपल्याला लागतंय ना ह्याला कुरड्या बनवता लई लागतंय सरपणाव.
हम्म.
काय तुम्हाला सांगतोय काय म्हणजे एका ताण लागतंय कोणास ठाऊक. पण एक धक्का दिला लिंबा झाड सफाईच झालं जाग्यावर, वाळलेलं आहे, उपयोगी आलं.
वाळलेलं आहे ना.
वल तोडू वाटत नाही हो, वल कुठलंच झाड तोडू वाटत नाही खरं तुम्हाला सांगतो.
सावलीला उपयोग पडतो ना.
हां सावली आता हे तुम्ही बघू शकता, झाड जर नसतं दारात तर सावली झाली असती का, बकास बकास वाटलं असतं.
नाही.
म्हणून झाड वळ कसं कधीच तोडू वाटत नाही, सरपणासाठी नाही तोडू वाटत. मग वकार आणणार हो तुम्ही, पण झालं आता तात्पुरतं तर झालं. मग तुम्ही कसला विचार करताय ताईसाहेब, दादासाहेब, भाऊसाहेब, अण्णासाहेब? टाका ऑर्डर, आम्ही ना ढिलं पडणार. पापड फक्त राहील ते सहा किलो करायचं. हसती या आपल्या उसाचा रस आणू प्यायला होय.
खरं ना.
हा गावात नाही काय झालंय माहिती आहे का मला? तेच थकवा आला. दाऱ्यावर आहे हो मी, दाऱ्यावर आलो या म्हणलं हे बघत बघत दारे बघत बघत. हो का मकाची कणसं बी काल काढली एवढी, अजून ओले वलसर मका असल्यामुळे काढली नाही, थांबवलं जाग्यावर एक आठ दिवस अजून दोन्ही तुकडे काढायची त्या, कारण दवाखान्यात खर्च भरपूर पुढं आहे आता. म्हणजे थोडं हे करायचं म्हणजे तर असावं आहे का नाही ग.
मग काय?
झालं खाली आलो रानात सारा उजरून चाललेली मका भिजवायची खालची. तुम्ही बघू शकता ऊन कसलं आहे. दोन तीन दिवसापूर्वीच पाणी दिलं, कळा अंगलं लय ऊन बेकार आहे. पाणी सुटलं की नाही पण काय उपयोग नाही. हे बघती माझ्याकडं. अगं माणसाचा उपास तपास आहे, म्हणकी लागा फराज केलं खा लागा की काय करा, माणूस खराब होऊन गेला तर ह्यांचं काय नाही लागा. हे हा कधी हम्म
जेवा की आता.
तुझं किती राहिले? हा पाणी गेले तर देते का मला फराज?
कसं देणार आहे? हात भरलाय माझा सगळा. हाय तिकडे दे की.
पाणी तो पण जायचं
तिथंच जा घेऊन मग.
दहा मिनिटाचं. हा तिथं सावली नाही ग, ऊनच आहे. आमचा पडदा
हटवायच बाहेर घ्यायची होती.
कुठे माझा फराज? एवढं नाही दारेवाय म्हणा, ती बी दारेवाय तर मी बी दारेवाच आहे. हा त्या फराज करायला पाणी इथंच आहे. काय म्हणती मग, ये जेवायला.
मला बघ की मी गोळ्या खाल्ली ते बरं वाटायला लागलं, उन्हात फिरतोय.
बरं वाटतं. तीच गोळ्या खाऊन आराम केला असता तर अजून पण बरं वाटत.
भिजवायचं कोण? तू भिजावती का? हो का, फराळाचं खाल्लंय कोण का नाही का?
मीच खाल्लं, कोण आलंय?
उपास माझा.
टेस्ट.
पुरीसारखी लाग सवय लागली तुला. अगोदर अगोदर पोरगी आमची काय करते माहिती आहे?
टेस्ट.
पप्पा तुम्ही खाऊ नका, मला खाऊन बघू द्या काय टाकलंय काय नाही, कमी जास्त बघू द्या म्हणती. तसं तुझं काम झालं. या या फराळाचं खायला बसलोय दारात जेवायला. काय करायचं, हे घेऊन जावं लागेल एखादं खात खात खाली मला, कारण रानात पाणी गे जाईल ना. होय ग, खायचं का तुला?
हा.
हा
खा की, खाऊन राहिल्या खाते मी.
आता खाऊन राहील का ग? फराळच आहे शेवटी.
हात पाय जीव लागा मग जा.
आणि ती पाणी रानात होईल की सगळं.
मग जा.
तू राहू दे खाट थोडा वेळ.
मी कुठं बसणार आहे?
या फराळ करायला तुम्ही चल दादा फराळ खातोय मग फराळ खाय बोलवा ना, है का नाही? उपास आहे सोमवार.
तळलं नाही काय?
हम्म
तळलं नाही तरी काय आज त्याला?
फराळाचं घरात असून तळलं नाही तिने बघा मग.
हरवडायचं, शाबूचं पापड येतं.
फक्त द्यायला किती खायनात किती.
त्यातलंच आपण पण खायचं ना.
हा
पुढं घालते ती माणसं कामाला, मग काम करते.
मी तुला सांडला घालायला लावलो म्हणून होईल. हा
हम्म.
बघा सांड कसलं घालतं चकाचकच.
नाजूक म्हणा.
नाजूक बाया, काय करायचं तुझ्या भाषेत नाजूक आहे का नाही? हा
मग काय?
मग काय म्हणते सांग तू पटापटाच.
काय नाही चाललं तर मस्त असं सांडगं घालायचं,
दिसतंय की मला मग.
उन्हाला लावायचं.
तुझं काय चाललंय? तुझी तब्येत कशी आहे कशी नाही?
माझे बरं आहे खाऊन पिऊन.
हम्म
बरं आहे.
खाऊन पिऊन होय मग जायचं दोघांना.
हो.
चालतंय मग. कसा व्हिडिओ वाटतोय सांगा. लाईक करा विसरू नका राव, गरीबाला लाईक करा.